समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, दोन जणांचा होरपळून मृत्यू. BULDHANA जिल्ह्यातील समृद्धी मार्गावर कारचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली. कारला अचानक आग लागल्यानं स्फोट झालाय आणि यामध्ये दोन जणांचा होरपळून मृत्यू झालेला असून एक जण गंभीर जखमी आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही कार मुंबईवरून अकोल्याकडे जात होती. दरम्यान अपघाताचे कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. समृद्धी महामार्गावर नागपूर कॉरिडॉर वरील चेनेज तीनशे अठरा पूर्णांक आठ जवळ मुंबईहून अकोल्याकडे जाणाऱ्या एका भरधाव कारला अचानक आग लागली. या आगीनंतर या कारचा स्फोट झालेला आहे. कार अनियंत्रित झाल्यानंतर साईड बॅरिकेडला धडकून या कारला मोठी आग लागली आहे. या अपघातात दोघांचा जागीच होरपळून मृत्यू झालाय, तर चालक गंभीर जखमी झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कार क्रमांक एम एच शून्य चार एल बी एकतीस शून्य नऊ मुंबईहून अकोल्याकडे जात असताना हा अपघात झालेला आहे. यात कारमधून प्रवास करणारे गणेश टेकाडे व राजू जयस्वाल मुंबई यांचा कारमध्ये होरपळून मृत्यू झालाय, तर कारचालक अभिजित चव्हाण गंभीर जखमी झालेले आहेत. कारचालकावर सिंदखेड राजा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Bureau report, S B N Marathi, Buldhana.